श्रीराम. आज आपण एक सुंदर विषय चिंतनासाठी घेऊयात. दशक आठवा समास पहिलातील देवदर्शन समास आपण आज चिंतनासाठी घेणार आहोत. सहजच प्रत्येक माणसाला कधी ना कधी देव म्हणजे नक्की आहे कोण, ही काय संकल्पना आहे, तो कसा आपल्याला गवसेल, हा प्रश्न नक्की पडतो. म्हणजे कसं, मला काय म्हणायचं आहे, मनुष्य जन्माला आला की त्याला थोडी थोडी समज जशी येत जाईल की हा एक प्रश्न नक्की पडतो की देव म्हणजे काय, तो कसा प्राप्त होईल. कारण काय आहे, विविध दैवते आहेत, विविध दैवते आहेत, त्यामुळे विविध संप्रदाय आहेत, विविध उपासनेच्या पद्धती पण आहेत, अनेक व्रतवैकल्य आहेत, अनेक पंथे आहेत. खरं तर त्यामुळे आपला गोंधळ माजतो. त्यामुळं देव कोण आहे, काय आहे, ही उत्सुकता प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी आलेलीच असती बघा. खरा संतांनी तर ते स्वतः दैवत्व अनुभवलं म्हणून समर्थ म्हणतात, जेणे केले चराचर केले सृष्ट्याने व्यापार, सर्व करता निरंतर नाम ज्याचे श्रीराम. ज्याचे ज्याने सर्वच निर्माण केले, ज्याच्यामुळे सर्व व्यवहार चालतात, तो करता करविताच खरा देव आहे, असं या समासात ठासून समर्थ सांगतात. निर्गुण निराकार कोण, हाही एक प्रश्न आपल्या मनात आल्याशिवाय राहत नाही. आपण हा विचार खूप वेळेस करतो, जे सगुण का निर्गुण, हा प्रश्न निरंतर आहेच. देवदर्शन हे आत्मज्ञान आहे आणि हा हे ज्ञान कसं मिळतं, हे ज्ञान अनुभव मिळतं, अनुभव असतो तो एक आत्मज्ञान हा अनुभवून कळतो. मनुष्याला येणाऱ्या अनुभवाने त्या परमात्म स्वरूपाचं आपल्याला आकलन होतं. खरा देव हा कसा आहे, तो अतींद्रिय आणि अदृश्य आहे. गुरुशिष्यांच्या संवाद रूपात आपल्या अनेक शंकांचे निरसन इथे समर्थ या एक सुंदर देवदर्शन समासात छान करतात. म्हणजे कसं, आपली अशी समज असती, खूप जणांची असेल, म्हणजे माझीही होतीच, की शरीराला कष्ट दिल्याखेरीज देवाचं दर्शन होत नाही. ह्याचं अगदी व्यवस्थित खंडन इथे समर्थांनी केलेलं आहे. आणि अशा चुकीच्या समजाने माणसे वृथा श्रम करतात, त्यापेक्षा तुम्ही देव काय आहे हे समजून घ्या, इथे हे समर्थांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तीर्थयात्रा करत माणूस जन्मभर फिरला तरी तीर्थही संपणार नाहीत आणि देवही गमसणार नाहीत, असं त्यांचं मत आहे. अनेक तपे अनेक दाने योग साधने करत राहून देखील तो भेटतो का, तसाही तो भेटत नाही, असं त्यांनी तेही स्पष्ट सांगितलेलं आहे बघा. पावावया देवाधिदेवा बहुविध श्रम करावा, तेणे देव ठाई पडावा, हे सर्व मत श्रीराम. पावावया भगवंता ते नाना पंथ नाना मते, तया देवाचे स्वरूप ते कैसे आहे श्रीराम. त्यामुळं कन्फ्युजन वाढणं साहजिक आहे. देवाची गणती करता येत नाही, कारण तेहतीस कोटी देव आहेत आपल्या इथे, इतके देव आहेत, उपासनेचे अनेक प्रकार आहेत. त्यामुळे ऋषीमुनी आणि मार्गदर्शक सुद्धा खूपच आहेत.
आपलं कन्फ्युजन हो होणं साहजिकच आहे. तेही ते स्पष्ट म्हणतात, भूतशास्त्री बहुत भेद मतपतांचा विरोध, ऐसा करिता वेवाद बहु गेले श्रीराम. सहस्रामध्ये कोणी एक पाहे देवाचा विवेक, परी त्या देवाचे कौतुक ठाई न पडे श्रीराम. हेही त्यांनी पुढे सांगितलेलं आहे. त्यामुळं देव आकलन होण्यास कठीण आहे, तर त्याचं स्वरूप कसं आहे हे आपल्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जेणे केले चराचर, केले सृष्ट्यादी व्यापार, सर्व करता निरंतर नाम ज्याचे श्रीराम. तेणे केल्या मेघमाळा, चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिधले रविमंडळा, जया देवे श्रीराम. ज्याची मर्यादा सागर, जेणे स्थापिले फणीवरा, जयाचेनी गुण गुणे तारा अंतरिक्ष श्रीराम. आपल्याला उदाहरण देतच ते स्पष्ट करतायत की तुम्ही गोंधळात पडू नका, त्याच्या पलीकडे जा, अंतर्मुख व्हा, तुमच्या आतच देव आहे. ती शक्ती जी जे पिंडात आहे ते ब्रह्मांडात आहे, ती ब्रह्मांडाला जी बांधून ठेवती त्या ब्रह्मांडाचाच तुम्ही एक पिंडांड आहात, एक अंश आहात. त्यामुळे त्याला तुम्ही सूक्ष्म होऊन जाणण्याचा, त्या शक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न के करा. कारण ज्यांनी सर्व हे विश्व निर्माण केलं, ज्याच्या सत्यानी, ज्याच्या शक्तीने, ज्याच्या ताकदीने ह्या सर्व घडामोडी निरंतर सुव्यवस्थित चालू आहेत, ज्यांनी मेघमाला तयार केला, ज्यांनी चंद्राच्या चांदण्या आणि त्या चा तयार केल्या तर केल्या, अमृत भरले, आणि ज्यांनी सागराला मर्यादा घालून दिली, आणि ज्यांनी सृष्टीची निर्माण निर्मिती तर केली, पृथ्वीची स्थापना केली, अंतराळात पृथ्वी कशी सुंदर उभी आहे, ते कुणाच्या सत्तेने उभी आहे, त्या सत्तेला जाणा आणि तुम्ही या वृथा सगुण निर्गुणाच्या वादात न पडता त्या परमेश्वराला जाणून घ्या. पुढे ते म्हणतात, चार वाणी जीवाचे चार प्रकार, चौऱ्याऐंशी लक्ष योनी ज्यांनी निर्माण केले, तो खरा देव आहे. त्याला समजून घ्या, त्या शक्तीला समजून घ्या. ब्रह्मा विष्णू महेश हे ज्याचे अवतार आहेत तो देव आहे. पण काय होतं, सगुणाची आराधना करत करत आपण त्या मूर्तीतच गुंतून जातो. त्याचंही खंडन इथे समर्थ करतात. ते म्हणतात, देव्हाराचा उठोनी देव करू नेणे सर्व जीव, तयाचेनी ब्रह्म कटाव निर्मिले न वचे श्रीराम. ठाई ठाई देव असती तेही केली नाही क्षिती, चंद्र सूर्य तारा जिमुती जिमुती तयाचेनी नव्हे श्रीराम. सर्व करता तोची देव पाहो जाता निरावेव, ज्याची कळा लीळा लाघव नेणती ब्रह्मादिक श्रीराम. देव्हारातल्या देवात सगुण रूपात सुरुवात करा सगुणापासून, पण तुम्हाला कुठे जायचं आहे? तुम्हाला निर्गुणात जायचं आहे, त्या शक्तीशी एकरूप होऊन व्हायचं आहे. Being one with self consciousness जे म्हणतात ना, ती अवस्था, एकरूपता. संत ऋषी मुनी सदैव त्या आत्मभावात होते ना, त्या आत्मभावाकडे जायचं आहे. ते उगीच होणार आहे का? त्यासाठी तुम तुम्हाला तुमची अंतरंग शुद्धी बहिरंग शुद्धी तर करायचीच आहे, पण एक संकल्पना समजून त्यात आपण हात घालावा, म्हणजे आपल्याला एक क्लॅरिटी असली की आपण योग्य मार्गाने धावत जातो. त्यामुळे ह्या सगळ्या सृष्टीचा जो करता आहे तो देव आहे, हे स्पष्ट मत आहे समर्थांचं. तो कसा आहे? तो निराकार आहे. आणि सृष्टी अखंड बदलतच जाते. त्याचंही उदाहरण त्यांनी छान दिलंय बघा. प्रत्येकाला माती, आता मडकं कशाने बनतं? मातीने बनतं. त्यामुळे माती हे मडक्याचे उपादान कारण आहे. तसं विश्व त्यानेच बनवलेलं आहे व त्याच्याच इच्छेने बनलेलं पण आहे. पण दृश्य विश्वाचा विचार करता पंचमहाभूते विश्वाचे उपादान कारण आहेत व ईश्वर त्याचा काय आहे? निमित्त कारण आहे. पण निमित्त कारण कार्यापासून सदैव भिन्न असतं. त्यामुळे पंचमहाभौतिक विश्व निर्माणारा हा देव हा विश्वाचा मार्गदर्शक व नियंता आहे. तेच सांगताना समर्थ विश्वाची उत्पत्ती कशी झाली हे सुद्धा फार सुंदर सांगतात बघा. म्हणजे परमेश्वराने विश्वाची निर्मिती कशी केली तेही त्यांनी छान सांगितलंय. येथे आशंका उठिली ते पुढीलही समासी फिटली हेही त्यांनी सांगितलंय. पैसा अवकाश आकाश काहीच नाही जे भकास, तये निर्मिळी वायोस जन्म झाला श्रीराम. वायूपासून झाला वन्ही, वन्हीपासून झाले पाणी, ऐसी जयाची करणी अघटित घडली श्रीराम. उदकापासून सृष्टी झाली, संभे विण उभारली, ऐसी विचित्र कळा केली त्या नाव देव श्रीराम. म्हणजे ही पोकळी कोणी निर्माण केली? देवाने निर्माण केली. त्या पोकळीतनं आकाश निर्माण झालं, आकाशातून वायू निर्माण झाला आणि वायूपासून अग्नी निर्माण झाला, अग्नीपासून पाणी निर्माण झालं, पाण्यापासून पृथ्वी झाली आणि पृथ्वी झाली ती झाली ती विना खांबाच्या आधारानं अवकाशात ठेवली. त्या पृथ्वीवर दगड निर्माण केले आणि काय होतं, आपण अज्ञानाने विवेकशून्यतेने त्या दगडालाच देव मानून बसतो. त्यामुळे ते आपल्याला सतर्क करतायत आणि सांगतायत की ह्या ह्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा, सूक्ष्म व्हा, त्या शक्तीला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. पुढे एक सुंदर दृष्टांत समर्थ देत आहेत. कुंभार मातीची भांडी घडवतो. हां, भांडी घडवण्यापूर्वी तो तिथे असतोच ना, तो काही मडकी बनत नाही. म्हणून विश्वनिर्माण जरी भगवंतानी केले तरी तो तिथे सतत आहे, तो कॉन्स्टंट आहे. म्हणजे मातीच्या शिपायांचे सैन्य तयार केले तरीही ते घडवणारा सैन्यापेक्षा निराळाच असतो ना, कारण तो घडवतो आणि तो बाजूला होतो. म्हणजे करून आकर्ता जो आहे तो भगवंत आहे. त्यामुळे त्या भग अशा भगवंताला तुम्ही जाणण्याचा प्रयत्न करा. तो आधी होता, आहे आणि निरंतर असणार पण आहे, हेही त्यांनी फार छान सांगितलंय बघा. मृतिकेचे सैन्य केले, करते वेगळे राहिले, कार्यकारण एक केले तरी होणार नाही श्रीराम. तथापि होईल पंचभूतिक, निर्गुण नव्हे काही एक, कार्यकारणाचा विवेक भूता परता नाही श्रीराम. किती सुंदर दृष्टांत आहे पहा. अजून एक दृष्टांत आपल्याला पटवण्यासाठी ते सांगतात. आपण सगळ्यांनी कळसूत्री भावल्या पाहिलेत. दोऱ्याच्या मदतीने त्या विविध पात्र तो एकच मनुष्य नाचवत असतो. पहा, विविध पात्र तो दाखवत असला तरी तो विविध पात्र नाचवणारा एक तो चालकच असतो ना. तसं हे विश्वाची निर्मिती करून अखंड व्यवहार चालवणारा चालक हा भगवंत आहे, तोच देव आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. छाया मंडपीची सेना सृष्टीसारखीच रचना, सूत्रे चाळी परितो नाना वैक्ती नावे श्रीराम. तैसा सृष्टी करता देव परितो नव्हे सृष्टी भाव, जेणे केले नाना जीव तो जीव कैसेनी श्रीराम, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पहा, त्याचप्रमाणे आपण त्या विश्वाचा निर्माण करणारा, हा कारभार चालवणारा ती शक्ती काय आहे ती सूक्ष्म स्तरावर अंतर्मुख होऊन पाहिल्याशिवाय, अनुभवल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. त्यासाठी सद्गुरूंना आधी शरण गेलं पाहिजे. त्यांच्या बोधा परिवर्तन करून आपल्याला आपल्यातला मळ घालवत गेल्यावर आपल्यात आत एक सूक्ष्म जाणीव निर्माण होते, आपल्यात एक स्पष्टता निर्माण होती. कारण आतला मळ सगळा जाऊन तिथे स्वच्छ पाणी फक्त राहिलेलं असतं बघा. त्यामुळे आपण जरी अनेक कर्म करत असलो तरी ते कर्म म्हणजे आपण होत नाही, ही स्पष्टता देखील त्यांनी केलेली आहे. त्यासाठीच त्यांनी अजून एक उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे कसं, सृष्टी ऐसेची स्वभावे गोपुर निर्मिले भरवे, परी तो गोपुर करता नव्हे निश्चयसी श्रीराम. अनेक इमारती उभे करतात, अनेक गोपुर निर्माण केले तरी सुद्धा ते गोपुर म्हण गोपुरापेक्षा निर्माण करणारा गोपुर निर्माण करणारा वेगळा असतो ना, त्याला समजून घ्या. त्यामुळे देवाचे खरे स्वरूप कसे आहे ते पण त्यांनी क्लिअर केलेलं आहे. ते म्हणतात, म्हणून भूतांचा कर्दमू यासी अलिप्त आत्मारामू, अविद्या गुणे माया भ्रमू सत्याची वाटे श्रीराम. मायोपाधी जगडंबर आहे सर्वही साचार, ऐसा हा विपरीत विचार कोठेची नाही श्रीराम. हे बघा, आता रा आत्माराम हा शब्द आपण वारंवार वापरतो, आत्मा आत्माराम, त्याची पण क्लॅरिटी इथं त्यांनी दिलेली आहे. विश्वामध्ये आढळणाऱ्या पंचमहाभूतांच्या मिश्रणाहून हा कोण आहे? आत्माराम निराळा आहे, अलिप्त आहे. आणि अविद्येने मायेने निर्माण केलेले हे जग आपल्याला भ्रमित करतं, त्याच्यात तुम्ही अडकू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे कसं, सर्व विश्वामध्ये हे दिसणारं सगळं वरवर ते मिथ्या आहे, पण आत्मा त्याच्याहून निराळा आहे. आणि चराचर विश्वाला अंतर्बाह्य जो व्यापतो तो आत्माराम आहे. विश्व ओलांडून केवळपणाने असतो तो कोण आहे? तो परमात्मा आहे. एकच सद्वस्तू जीव जगत यांच्या उपाधीमुळे आपल्याला भिन्न भिन्न भासते, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांच्या परे हा परमेश्वर आहे. येणं जाणं, जन्म मरण, दुःख भोगणं हे सगळं त्याच्या सत्तेने चालतो, तोच कारण आहे. त्यामुळं तो सगळं करून आकर्त आहे, सर्वाहून निराळा आहे, निराळ आहे. त्या शक्तीला समजून त्याला सर्व भावे आपण श्रवण केलं पाहिजे, कारण शेवटी परमेश्वर हा कल्पनातीत आहे. त्यानं हे चराचर रचले आहे. तो चराचर रचला म्हणून त्याला कर्तेपणा लावला की तो गुणात अडकला, त्यामुळे आपल्याला तो आकळत नाही. हां, निर्गुणाला गुण कसं लावता येईल सांगा, कारण परमेश्वर निर्गुण निराकार आहे. त्या निर्गुणाला तुम्ही समजून त्याच्याशी एकरूप व्हा. आणि अजून क्लॅरिटी हवी असली तर त्या सूक्ष्म रूपाचं सुद्धा तुम्हाला मी पुढ-, पुढच्या समासात वर्णन करून सांगणार आहे, असंही एका संवादात त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे विश्वकर्ता कोण आहे ते समजून घ्यावं आणि त्याला सर्व भावेनं शरण जावं, तरच तो देव कोण आहे हे कळेल, आपल्यात एक क्लॅरिटी येईल आणि आपण सगुणातून निर्गुणात, अपूर्णत्वाकडून पूर्णत्वात सुंदररित्या एक यात्रा करू शकू असं माझ्या अल्पमतीला वाटतं. तुम्हाला हे चिंतन आवडत असलं तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.